विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
पालकमंत्री संजय राठोड यांच्या यवतमाळ येथील निवासस्थानी दिग्रस तालुक्यातील विविध पक्षांतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. शिवसेनेच्या विकासाभिमुख विचारधारेवर आणि जनहितासाठीच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केल्याने तालुक्यातील राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले आहे. यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी सर्व नव्याने पक्षात दाखल झालेल्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत करत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवसेना ही सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी लढणारी आणि विकासाच्या दिशेने ठाम पावले टाकणारी संघटना असून नव्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून पक्ष अधिक मजबूत होईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी भीमराव खारोडे, संतोष सातपुते, BT Kanake, Jagdish Satpute, Yogesh Bhorkade, Kisanrao Kharode, Atmaram Pardhi, Gajanan More व प्रजय खारोडे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी शिवसेना पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हाप्रमुख यशवंत पवार, उत्तम मामा ठवकर, राजू चांदेकर तसेच शिवसेनेचे विविध पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे दिग्रस तालुक्यात शिवसेनेच्या संघटनात्मक बळात वाढ होणार असून आगामी काळात जनहिताचे कार्य अधिक गतिमान होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.